हडपसर हद्दीत जिथे दादागिरी करून टेम्पोच्या काचा फोडल्या, तिथेच ढोपरा टेकून माफी मागितली. हडपसर पोलीस ठाणे येथे BNS section 281, 351(2), 352, 324(2), 37(1), 135, 3(5) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. 9 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास मगरपट्टा ब्रिजजवळ स्कूल बस यावरील चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन बेदरकारपणे चालवून टेम्पोमध्ये चालकास शिवीगाळ करत हाताने मारहाण केली. तसेच त्याच्या बसमधील लोखंडी टामीने फिर्यादी यांच्या टेम्पोचे समोरील काच तोडून नुकसान केले व सार्वजनिक रस्त्यावर दहशत निर्माण केली, अशी फिर्याद दिल्याने याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपी नामे सूरज रमेश पाटील, वयवर्ष 32, व्यवसाय चालक, राहणार पिंपरी चिंचवड, पुणे यास गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन योग्य बंदोबस्तासह नमूद घटनेच्या ठिकाणी जाऊन पंचनामा करण्यात आलाय. नमूद आरोपी हा अनिकेत पार्क, शाहूनगर, चिंचवड येथील रहिवाशी आहे. त्याच्या मालकीचे स्कूल बसचे सर्व्हिसिंग करण्यासाठी तो फोर्स मोटर्स, शेवाळेवाडी, हडपसर येथे आला होता. त्याने पोलिसांसमोर ढोपरा टेकून माफी मागितली आहे. हडपसर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.